महामानवांना त्रिवार वंदन करून मी माझ्या गीत गायनाला सुरुवात करत आहे पहाट माऊले जाहली पहाट ऊठ शिंपसडा माऊले दाराकडे वळली तुझ्या गवत माची पावले दाराकडे वळली तुझ्या गवत माची पावले जाहली पहाट ऊठ शिंपडा माऊले दाराकडे वळली तुझ्या माची पावले दाराकडे केवळली तुझ्या गौतमाची पाऊले बुद्धं सरनंग गच्छामि धम्मं सरनंग गच्छामि संघं सरनंग गच्छामी रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू आगमनात जाहले तुझा गुरुचे अगमनात आगमनात तुझा गुरु गुरुचे सद्गुरु चिमण्या पाखरांनी स्वागता आहे गीत गायले दाराकडे वळली तुझ्या गौतमाची दारा दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले बुद्धं सरनंग गच्छामी धम्म सरनंग गच्छामी संघं संघ गच्छामी भिक्षु संघ साथिला प्रश्त चित्त चालती भिक्खु सङ्घ साथिला प्रशान्त चित्त चालती बुद्ध नाम एक मुखे सुस्वरात बोलती बुद्ध नाम एक मुखे सुस्वरात बोलती हर्षभरे साधली व सुंदरेची घरकुले दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले बुद्धंग सरनंगच्छामी धम्मंग सरनंगच्छा गच्छामी सङ्घं शरणं गच्छामि भन्ते भदन्ता चेपः शुद्धस्नानसम्पले भंते भदंताचे पहा शुद्ध स्नान संपले सुगंधमय उपासिकांनी पुष्पहार गुंफले सुगंधमय उपासिकांनी पुष्पहार गुंफले कुंकवाचे जागी त्यांनी अष्टगंध लावले दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले दाराकरे वळली तुझा गौतमी पाले बुद्धं सरनङ्गच्छामि धामङ्गच्छामि संघं सरनङ्गच्छामि अथांग दिव्य निसर्ग निसर्गसृष्टि पावली अथांग दिव्य पाहुनी सृष्टी पावली तथागताच्या शिरी केली पिंपळाची सावली तथागताच्या शिरी केली पिंपळाची सावली त्या सवलीत काशीनंदा विश्व हे सामावले दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि नमो बुद्धाय जय भीम